Morshi तालुक्यातील राजूरवाडी येथे नवयुवक आझाद मंडळाची एक गाव एक गणपती ही परंपरा अनेक वर्षापासून नियमित सुरू असून यावर्षी सुद्धा नवयुवक आझाद मंडळाच्या वतीने एक गाव एक गणपतीची सात सप्टेंबरला प्राण प्रतिष्ठा करण्यात आली. दररोज गावातील भजन मंडळाचे भजन झाले. गुरुदेव सेवा मंडळ राजूरवाडी, दादाजी दरबार मंडळ राजूरवाडी येथे भोलेनाथ मंडळ राजूरवाडी तसेच महिला भजन मंडळाचे दररोज भजनाचे कार्यक्रम झाले. सोळा सप्टेंबरला राजूरवाडी परिसरातील सर्व नागरिकांना महाप्रसादाचा लाभ घेतला आणि बुधवार दिवशी सोळा सप्टेंबरला गणेशाचे आनंदात गावातील नागरिक व मंडळाच्या कार्यकर्त्यांनी गावातून मिरवणूक काढून विसर्जन केले. यावेळी शिरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार सचिन लुले यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार मनोज कडसकर व पोलिसांनी बंदोबस्त ठेवला होता. गावातील वातावरण आनंदमय झाले असून एक गाव एक गणपतीला निरोप दिला. Rajeshwar Ghormade, the sting operation news, Morshi.